नमस्कार मित्रांनो, aurangabad ते नगर या रेल्वे मार्गाची एक निगेटिव्ह न्यूज समोर आली तेव्हा वाटले की खरंच हा सर्वेक्षण जो झाला तो खरंच अभ्यास करून झाला की झाला म्हणून झाला, कारण सर्वेक्षण करत असताना ह्याचे रिपोर्ट जरा धक्कादायकच वाटत आहे. तर जाणून घेऊया याबद्दल. तसे पाहिले तर मालवाहतुकीसाठी नगर ते aurangabad येथे महामार्गाचा वापर हा खूप प्रमाणात होतो आणि हा रस्ता तर फार बिझी आहे, कारण पुण्याला जाण्यासाठी aurangabad नगर हे एक मध्यवर्ती शहर आहेत. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातून असो या मराठवाड्यातून असो, या दोन जिल्ह्यातून प्रत्येकाला जावेच लागते. त्याच धर्तीवर aurangabad ते नगर हा रेल्वे मार्ग झाल्यास खूप फायदेशीर ठरला असता, हेही तितकेच खरे आहे. आणि दोन्ही शहरांमध्ये MIDC देखील बऱ्यापैकी आहे, त्यामुळे एक मालवाहतुकीसाठी देखील चांगला पर्याय उपलब्ध झाला असता आणि हा मला तरी वाटते की खूप बिझी मार्ग राहिला असता. पण रेल्वे मार्गाने एक वेगळ्या प्रकारचे सर्वेक्षण करत एक धक्कादायक अहवाल बाहेर काढला, ज्यामध्ये aurangabad ते नगर हा रेल्वे मार्ग रेट ऑफ रिटर्नच्या बाबतीत म्हणजेच RORच्या बाबतीत तोट्यात राहणार असल्याची माहिती या रेल्वेने अहवालात दिलेली आहे. बरं, हा रेल्वे मार्ग किती तोट्यात राहणार? तर हा रेल्वे मार्ग जवळपास 3.02% तोट्यात राहणार असल्याची माहिती या अहवालात देण्यात आली आहे. आणि इथेच मला नाराजी वाटली, कारण या मार्गावर टेक्निकली जर पाहिले तर खूपच पोटेन्शियल आहे. तसेच हा रेल्वे मार्ग करत असताना तांत्रिक अडचणीचा देखील काही भाग नाही आहे. या दोन्ही शहरांमध्ये इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट बऱ्यापैकी असल्यावर इथे मालवाहतुकीचं देखील प्रमाण जास्त आहे आणि आपल्याला माहीतच आहे रेल्वेचा मालवाहतुकीचा खर्च हा महामार्गाच्या तुलनेत कमी असतो आणि हा रेल्वे मार्ग झाल्याने दोन्ही शहरांच्या इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटमध्ये अजून एक मोठा बूस्ट येण्याची शक्यता होती. मात्र रेल्वेने या रेल्वे मार्गाला आता चुलीतच घातलेले आहे. रेल्वेच्या म्हणण्यानुसार राज्य शासनाने जरी 50% निधी या रेल्वे मार्गासाठी उपलब्ध केला तरी रेल्वेचा तोटा हा 1.30% इतका असेल असे रेल्वेचे म्हणणे आहे. मुळात हा तोटा त्यांनी कसा कॅल्क्युलेट केला किंवा कसा निघाला हे या अहवालात नमूद तर केलेले नाही, पण मात्र नगर व aurangabad वासियांसाठी ही नक्कीच निराशाजनक बातमी आहे. त्यामुळे इतर रेल्वे मार्गासारखा हा रेल्वे मार्ग देखील थंड बस्त्यात पडणार आहे हे मात्र निश्चित. तत्पूर्वी मित्रांनो, आपण आता marathigapshap.in या नावाची वेबसाईट सुरू केलेली आहे. यामध्ये आपल्याला वेळोवेळी छोट्या मोठ्या सगळ्याच अपडेट देण्यात येतील. यूट्यूबवरही व्हिडिओ येतच राहतील. तरी पण अधिक माहितीसाठी आपण marathigapshap.in या वेबसाईटला लॉग इन नक्की करा. तसेच इंस्टाग्रामवर आपले मराठी गपशप नावाचे पेज आहे, त्यालाही फॉलो करायला विसरू नका.